समता महिला ग्राम संघ आपटीच्या सय महिला बचत गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन आणि सामाजिक संघटना अनेक प्रकारचे प्रयत्न करत असून या प्रयत्नांना कमी अधिक प्रमाणात प्रतिसाद मिळत असला तरी आपटी गावातील महिलांनी दोन पावलं पुढे टाकण्याचा सुयोग्य निर्णय घेतल्यामुळे महिलांच्या हाताला रोजगार आणि त्यातून अर्थप्राप्ती होत असल्याने महिलांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. समता महिला ग्राम संघ आपटी यांचे सय महिला बचत गटाच्या माध्यमातून विविध संसार उपयोगी वस्तू बनवणे, याची विक्री करणे हा उद्योग सुरू झाला असून या उद्योगातून अर्थप्राप्ती सुरू झाली असली तरी या उद्योगात गावातील असंख्य महिलांचा समावेश असावा यासाठी सय महिला बचत गटाच्या माध्यमातून गावातच महिला बचत गटांचे स्वतंत्र कार्यालय सुरू केले असून महिला मंडळाचे स्वतंत्र कार्यालय असलेले सय हे खालापूर तालुक्यातील पहिलेच कार्यालय आहे. कार्यालयाच्या नामफलकाचे उद्घाटन सरपंच कामिनी पांडवे यांच्या हस्ते पार पडले. ग्रामसेवक जी जे बळवंत यांनी श्रीफळ वाढवला तर श्वेता मणवे यांनी फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन केले. त्यानंतर कार्यालयाच्या सभागृहात छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आता हे चालू करून दिले ते आपल्याला पुढे न्यायचे. जर तुम्ही काम इथेच म्हणजे स्टॉप केलं तर मग त्यांना सुद्धा म्हणजे वाटणार नाही का यांना खरंच गरज आहे. तुम्हाला गरज आहे म्हणून त्यांनी आता सुरुवात. आणि मी मला तरी विश्वास आहे की भाऊसाहेब झाले, सरपंचबाई झाल्या की पुढच्या ह्या एकाच वर्षात आपलं स्वतःचं कार्यालय नक्कीच होणार.
उद्घाटन कार्यालयाचं हे करण्यासाठी आपण एकत्रित जमलो. अ, सुरुवातीलाच मी अ, ह्या चांगली सुरुवात झाली, छोटंसं का असेना कार्यालय, त्याच्यापासून मोठं तुमच्या हातून कार्य घडो आणि लवकरच आपलं एक स्वतंत्र कार्यालय शासनाचा निधी असेल कुठल्या असेल उपलब्ध होऊन येत्या एक दोन एक वर्ष दोन वर्षामध्ये अ, आपलं स्वतःचं कार्यालय अ, अ, उभं राहावं अशी मी सगळ्या ह्या सुरुवातीला सदिच्छा देतो.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोरे, महिला मंडळाच्या सचिव मंजुळा गोरे, उपसरपंच नितीन मोरे, माजी सरपंच ज्योती मोरे, मंडळाच्या अध्यक्षा समृद्धी मोरे, अनिता मोरे, मंजुळा मोरे, वैजयंता मनवे, दीक्षा जंगम, विशाखा हडप, सुवर्णा जंगम, सुस्मिता लबडे, माधुरी पाटील, चित्रा लबडे, नयना जंगम, शिल्पा लबडे, प्रियंका धामोसे, गीता गायकर, सुप्रिया लबडे तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी वसंत मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.